जत तालुक्यातील करजगी येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची पत्रकार परिषद. जत तालुक्यातील करजगी येथे 4 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून तिचा खून करण्यात आल्याचे अमानुष घटना गुरुवारी घडली होती. पोलिसांनी या संदर्भात संशयित नराधम आरोपीला सुद्धा ताब्यात घेतले होते. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी या प्रकरणाची माहिती देत पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी माहिती देताना सांगितले की सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन गुन्ह्याचा तपास सुनील साळुंके, उपविभागीय पोलीस अधिकारी, जत विभाग यांच्याकडे देण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास चांगल्या पद्धतीने करून आरोपीस जास्तीत जास्त शिक्षा होईल यासाठी बारकाईने सर्व तपास करून माननीय न्यायालयात दोषारोपपत्र सादर करण्यात येईल. सदर गुन्हा हा माननीय न्यायालयात फास्ट ट्रॅक पद्धतीने चालवण्याबाबत माननीय न्यायालयास विनंती करण्यात येणार आहे. सदर गावात व परिसरात सांगली पोलीस प्रशासनाकडून योग्य तो पोलीस बंदोबस्त लावण्यात आला असून करजगी येथे झालेल्या घटनेच्या अनुषंगाने नागरिकांना आवाहन करण्यात येते की कोणीही सदर घटनेबाबत चुकीची व दिशाभूल करणारी माहिती किंवा पोस्ट प्रसार माध्यमांवर किंवा सोशल मीडियावर प्रसारित करू नये. तसेच पीडितेच्या नावाची व ओळखीची गोपनीयता प्रसार माध्यमे व नागरिकांनी उघड करू नये. पोलीस प्रशासनाने या घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ प्रतिसाद देऊन आरोपीला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला असल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
काल दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी जत तालुक्यात करजगी या गावामध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून केल्याचं दिसून आलं आहे. तर त्या दृष्टीनं पोलिसांनी तात्काळ त्या घटनेची माहिती मिळताच गावामध्ये जाऊन जो संशयित व्यक्ती आहे तो निष्पन्न केला. त्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी उमदी पोलीस स्टेशन इथे गुन्हा क्रमांक 26/25 हा दाखल करण्यात आलेला आहे. पीडित मुलगी आणि आरोपी हे दोघेही एकाच गावात राहणारे शेजारी आहेत आणि या घटनेचं गांभीर्य बघून तात्काळ आम्ही स्वतः, त्याचबरोबर अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी हे सर्व घटनास्थळावर गेले आणि तपास त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. आम्ही गावातही सर्व स्थानिक नागरिकांची, प्रतिष्ठित आणि जबाबदार लोकांची बैठकही घेतली. त्यामध्ये सगळ्यांची जी मागणी आहे की त्या ठिकाणी कायद्याची तरतूद आहे, आरोपीवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याने त्याला कठोर शिक्षा मिळावी, त्यासाठी पोलीस विभाग पूर्ण प्रयत्न करणार आहे. आम्ही फास्ट ट्रॅकवर ही केस चालवण्यासाठी माननीय कोर्टालाही विनंती करू आणि लवकरात लवकर सर्व ठोस पुराव्यांवर आधारित दोषारोपपत्र माननीय कोर्टामध्ये आम्ही सादर करू. या ठिकाणी माझं सर्व नागरिकांना आपल्या माध्यमातून आव्हान असेल की कोणत्याही स्वरूपात पीडित मुलीचं नाव असेल, ओळख असेल, हे आपण बाहेर येऊ देऊ नये, प्रसारमाध्यमांमधून ते पाठवू नये.
अल्पवयीन मुलगी आहे, त्या दृष्टिकोनातून आपण ती सर्व काळजी जबाबदारीने घ्यावी आणि नागरिकांनाही माझ्या या सूचना असतील की आपण असं कोणतंही कृत्य आपल्या हातून होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे.